नमस्कार, मी तुमच्या सर्वांची लाडकी Manasvi Goilkar. आज एक नवीन दिवस आणि एक नवीन ब्लॉग घेऊन आली आहे माझ्या YouTube channel I T Z dot Manasvi नाईन्टीनमध्ये. सकाळी सगळ्यात पहिलं उठून आंघोळ केल्यावरती काम करते ते म्हणजे देवपूजा, कारण दिवसभर मग घरातील सगळं वातावरण एकदम प्रसन्न राहतं, मन प्रसन्न राहतं, छान वाटतं देवपूजा केल्यावरती. सगळे कामं आवरून मी झालेली आहे तयार आणि माझ्या मागे तुम्ही बॅगही पाहू शकता. तर बॅग आहे म्हणजे मी नक्कीच कुठेतरी बाहेर जाणार आहे आणि हो, मी चालली आहे पुण्याच्या बाहेर. तर का चालली आहे, कशासाठी चालली आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संध्याकाळचे सहा वाजले तरी सुद्धा ऊन तुम्ही पाहू शकता आणि एवढं गरम होत आहे. बापरे. ज्योत्स्ना भोळे सभागृहामध्ये आलेले आहे. अर्धम नाटक होणार आहे इथे आज.
रमेशराव, कोडात नका बोलू, स्पष्ट बोला.
बर, तुमच्या मुलाचे काय हावभाव ठीक दिसत नाही. चालणं बोलणं काहीच ठीक नाही. जरा लक्ष घाला. हा, आता बाहेर जाईल.
लगा ही था मुझे, इतना लाचार दिख रहा था तभी मैं समझी ये भी हमारे जैसा ही होगा. अरे लेकिन सुन, ऐसे जान देकर क्या मिलेगा तेरे को?
चुकून तरी असं काय मिळतंय मला?
एक काम कर, तू चल हमारे साथ. और इज्जत भी.
हो अक्का.
ऐसा कौन सा आइडिया लेके आए रे?
अक्का, मी आधी नाटकात काम करायचे आणि त्यातनं पैसे पण कमवायचे.
जब तू हिजड़ा है पता चला, रखा तुझे घर पे, निकाल दिया ना घर से बाहर.
का मग आपण आपली नाटक कंपनी सुरू करूयात ना?
काय नाटक?
हा.
ए बुलबुल, सुनी क्या महारानी क्या बोल रही है? नाटक करेगी. ए सपना, समझा तेरी दोस्त को, ये नाटक वाटक हिजड़ों का काम नहीं है. आई बड़ी नाटक करने.
आई भवानी आणि शिवशंभू यांच्या या पावन धरतीत जन्मलेला प्रत्येक जण हा त्यांचाच लेकरू आहे. तृतीयपंथी यांना या समाजाचा भाग न मानणाऱ्या प्रत्येकाला ही दाखवून द्यायची वेळ आली.
राजा.
हाऊसफुल होता पूर्ण नाटक.
खूप छान नाटक आहे अर्धम. आपला तृतीयपंथी समाज असू दे, आपला पारलिंगी समाज आपण जो म्हणतो, त्यांचं आयुष्य काय असतं, कसं असतं, त्यांना काय भोगावं लागतं, त्या सगळं त्यात छानरित्या दाखवलेलं आहे. समाजाला त्यांच्या प्रश्नांचीच लाज वाटेल असं दर्शवणारं एक नाटक म्हणजे अर्धम आहे. आणि अंगावरती काटे येतील एवढं त्या छान त्याची स्क्रिप्ट आणि बनवलेलं आहे आणि ऍक्टर्स पण इतके छान ऍक्टिंग करतात त्यामध्ये. खूप खूप म्हणजे खूप छान आहे. सर्वांनी हे नाटक पाहिलं पाहिजे आणि ह्यामुळे समाज प्रबोधन होत आहे, तेही चांगली गोष्ट आहे. की पारलिंगी व्यक्तींना आपण बघून जज करतो की ते फक्त हिजडे असतात, हे असतात, हे असेच असतात, पण त्याच्यावरती तुम्हाला प्रश्नचिन्ह विचारणारं ते नाटक आहे आणि तुम्हाला खूप आवडेल आणि तुम्हाला खूप त्या गो- गोष्टी क्लिअर होतील की आपण एका तृतीयपंथीकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन नक्कीच चेंज होईल. ओव्हर सेंटरमध्ये आलेलो आहोत कपडे घेण्यासाठी. हम्म कपडे घेतले, शूज घेता येते. संध्याकाळी वडापाव घेत आहोत. गार्डन वडापाव सेंटर खूप फेमस आहे पुण्यात. एअरपोर्ट सिक्युरिटी चेकिंग वगैरे करून आता आम्ही बसलेलो आहोत वेटिंग लाउंजमध्ये. प्लेनमध्ये बसलेलो आहोत, वीस मिनिटं लेट आहे. आता एअरपोर्टवरती चेंज केलेला आहे. आम्ही हैदराबाद एअरपोर्टला आलेलो आहोत आणि इथून आम्हाला इव्हेंटला जायचं आहे. तर कसं दिसत आहोत आम्ही सांगा.
तो अभी हम हैदराबाद पहुंच चुके हैं और अभी हम यहाँ से एक इवेंट में जा रहे हैं.
आम्ही येणार आहे इथे, कोणालाच इव्हेंटमध्ये माहिती नाही आहे आणि आपण सगळ्यांचं रिॲक्शन बघूयात. पोचलेलो आहोत आम्ही डेस्टिनेशनवरती, लोकेशनला. काल इव्हेंट होता म्हणजे बड्डे होता, जे माझे गुरु आहेत त्यांनी मांडलेला भाऊ आहे, म्हणजे माझे मामा त्यांचा. आणि तिकडं बड्डेमध्ये मी शूट्स नाही केले आणि ब्लॉगमध्ये टाकत नाही आहे, कारण खूप कम्युनिटी मेंबर्स होते आणि कम्युनिटीमधले अनेक जण क्लोजेटमध्ये आहेत, त्यामुळे मी तिकडे शूट करून टाकलेलं नाही आहे. आणि मग रात्री लेट आम्ही हॉटेलवरती आलो. आज दिवसभर रेस्ट केली, आता तयार झालेलो आहोत आणि मी आणि मम्मा जाणार आहेत बाहेर. कॅब बुक करत आहेत मम्मा.
हाय.
सो आज मन्नत के व्लॉग में हम लोग हैदराबाद में डॉक्टर प्राची के घर पे आए हैं.
Hello, welcome.
Doctor Prachi ने हमको बुलाया है दावत पे, खाने पे.
Thank you.
फिर यहीं से हम पुणे आ जाएंगे. Thank you doctor Prachi बुलाने के लिए.
Thank you so very much for coming. Thank you.
अरे सुखी राहा, तुझ्या सगळ्या मनाच्या इच्छा पूर्ण होऊ दे. भगवान तुझे हर अच्छी चीज दे.
Thank you. Thank you so much.
बरोबर.
राज राजभवन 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 है तो असेंबली है ना,
हाँ, मतलब
पॅलेस आहे ना हे?
सीएम सीएम वाला को गेस्ट हाउस.
बापरे, काय सुंदर गेस्ट हाऊस आहे पुणे.
ओके. यहाँ पे हम लोग रात को घूमते थे, बहुत मजा आता है.
समझ.
नाइट आउट बहुत मजा, बहुत अच्छा रहता.
हाँ हाँ, अच्छा रहता.
सो ये हमको सफारी मिली है अभी <laughs> एयरपोर्ट के ऊपर. भैया ने हमको रोक के बोला चलो छोड़ते हैं. गॉड ब्लेस हिम, बहुत अच्छा भैया है.
हैदराबाद एअरपोर्ट इतकं छान आहे ना, बापरे, आणि एवढं मोठं आहे. खूप छान वाटतं इथं आल्यावरती. बोर्डिंग कंप्लीट झालेलं आहे, आता आम्ही फ्लाईटमध्ये आहे.
फार घाईमध्ये आलो आम्ही, कारण आम्ही गेट नंबर सिक्स्टीनला होतो आणि कॉल आला, फायनल कॉल होता गेट नंबर चारला. नशिबाने परत तोच तोच सवारीवाला माणूस भेटला आणि त्याने आम्हाला दोन मिनिटात आणून सोडलं. Thank you, thank you IndiGo.
हाँ, इरी है। आगे तेज। ये देखो गाड़ी पड़ी जो देखो पूरी लाइन सर। हाँ?
सकाळी वाजलेले आहेत सव्वा सहा आणि खूप म्हणजे खूप थकलेली आहे, कारण स्वतःचं पर्सनल लाईफ, आपले बिझनेसेस आणि सामाजिक कार्य सांभाळून सगळी नाती जपणे खूप गरजेचं असतं. म्हणून आम्ही तिकडे गेलो होतो आणि आत्ता आलेलो आहोत रिटर्न पुण्याला. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय गाईज, आता मी झोपून जाईल. Good night.